नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिऊर येथील समाधान जगन्नाथ जाधव उत्कृष्ट सामाजिक उद्योजकता पुरस्कार दोन हजार पंचवीस तसेच उत्कृष्ट ए I trainer पुरस्कार ने सन्मानित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथे एम के सी एलच्या विभागीय बैठकीत शिऊर येथील युवा कॉम्प्युटर अकॅडमी या नामांकित संस्थेला दोन हजार पंचवीस सालचा उत्कृष्ट सामाजिक उद्योजकता पुरस्कार आणि उत्कृष्ट ए I trainer पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सन्मान एम के सी एल पुणेचे एमडी आदरणीय मीर पांडे sir, senior general manager Atul Patodi sir, Amit Ranade sir, Chhatrapati Sambhajinagar विभागीय समन्वयक माननीय किसन बलदावा सर, जिल्हा समन्वयक सिद्धार्थ पाटील सर यांच्या हस्ते एम एस सी I टीचे मास्टर ट्रेनर श्री समाधान जगन्नाथ जाधव सर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीनगर विभागातील पाचही जिल्ह्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. युवा कॉम्प्युटर अकॅडमी शिवूर गेली पंधरा वर्षे सातत्याने विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे संगणक व तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देत आहे. संस्थेने शिक्षणासोबतच विविध सामाजिक उपक्रमही राबवले आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग संवर्धनासाठी अभियान, महिलांसाठी स्वतंत्र संगणक लॅब, आत्मविश्वास व सुरक्षिततेसाठी सायबर सुरक्षा मोहीम, डिजिटल जागरूकतेसाठी विविध शैक्षणिक उपक्रम, ग्रामीण भागात तंत्रज्ञान प्रसारासाठी ही संस्था कार्यरत आहे. या यशाचे श्रेय संस्थेच्या प्रशिक्षकांच्या अथक परिश्रमांना, विद्यार्थी पालकांच्या विश्वासाला आणि शिवूर परिसरातील जनतेच्या पाठिंब्याला आहे, असे मत मास्टर ट्रेनर समाधान जाधव यांनी डिजिटल मीडियाशी बोलताना व्यक्त केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.